आनंद शिंदेंनी गायलं निळ्या निशाणाखाली हे गाणं तुम्ही नक्की ऐकलं असणार आणि नसेलही ऐकलं तरी भीम चळवळीचा, बाबासाहेब आंबेडकरांचा आणि निळ्या रंगाचा किती जवळचा संबंध हे सर्वजण जाणूनच आहोत. पण का तुम्हाला त्यामागचा इतिहास खरा माहिती आहे? आजच्या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत. एकोणीसशे बेचाळीसला जेव्हा शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना करण्यात आली, त्याच्या अकराव्या भागात परिशिष्टांच्या त्यांनी लिहून ठेवलं की ध्वज कोणत्या रंगाचा असेल, तर तो गडद निळ्या रंगाचा त्रिकोणी ध्वज असेल आणि त्या तारे असतील असं त्यांनी नमूद केलं होतं. त्यानंतर एकोणीसशे चौवेचाळीस रोजी जेव्हा समता सैनिक दलाची परिषद भरवण्यात आली, तिथे सुद्धा ध्वज हा गडद निळ्या रंगाचा असेल, चार फूट त्याची लांबी, दोन पॉईंट पाच फूट ही त्याची रुंदी असेल आणि त्याचबरोबर पांढऱ्या रंगाचे अकरा आरे ध्वजाभोवती असतील असं त्यांनी तिथे नमूद केलं. त्यानंतर स्वतःची राजकीय भूमिका विस्तारण्याच्या विचारात असताना बाबासाहेबांनी जेव्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली, त्याचे सगळे नियम, कायदे, अटी सगळ्या लिहून झाल्या, जवळजवळ ब्लूप्रिंटच तयार झाला. पण दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली बाबासाहेबांचा निधन झालं. मग जेव्हा एकोणीसशे सत्तावन्न साली पार्टी स्थापन झाली तेव्हा सुद्धा बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे हाच ध्वज त्यात अंतर्भूत करण्यात आला. पण याबरोबर एक इंटरेस्टिंग गोष्ट जी याच्या अधेमध्ये घडली, म्हणजेच नोव्हेंबर एकोणावीसशे एकावन्नमध्ये निवडणूक प्रचारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मुंबईला आले. दादरच्या शिवाजी पार्कमध्ये सभा भरवण्यात आली. तिथे असंख्य लोक म्हणजे जवळजवळ दोन लाख लोक या सभेसाठी उपस्थित झाले होते. तिथे त्यांनी निळ्या रंगाचे फटके आणि निळ्या रंगाच्या टोप्या घातल्या आणि ध्वजही निळाच वापरला गेला. त्यानंतर जेव्हा वर्तमानपत्रात ही बातमी छापून आली सव्वीस नोव्हेंबरच्या, तेव्हा त्यात असं लिहिलं होतं की निळ्या टोप्या घातलेल्या स्वयंसेवकांनी तिथल्या वाहतुकीचं आणि गर्दीचं हे नियंत्रण केलं. आता निळा रंग हा अशा पद्धतीनं रुळत गेला आणि चळवळीचा भाग बनला. पण बाबासाहेबांनी तो निवडला का होता, तर तो खूप व्यापक दृष्टिकोन, कारण निळा रंग हा व्यापकतेचा प्र-, प्रतीक आहे. बरेच जण म्हणतात की निळा रंग हा फक्त रंग नसून ते नेचर आहे. Blue is not a colour, it's a nature. कारण आकाशाचा रंग निळा आहे, समुद्राचा रंग निळा आहे. म-, थोडक्यातच व्यापकतेचा, क्रांतीचा आणि सर्वसमावेशकतेचा रंग म्हणजे निळा. निळा रंगा, रंगाशिवाय कधीच काही पूर्ण होऊ शकणार नाहीये, बाबासाहेबांना माहिती होतं आणि म्हणूनच सर्वांना सामावून घेणारा हा रंग त्यांनी निवडला. सर्वांना सामावून घेणारा हा निळा रंग आणि बाबासाहेब आंबेडकर हे नेहमी स्मरणात राहतील. सोबतच स्मरणात राहतील या मातीसाठी झटणारे प्रत्येक महापुरुष. आज त्यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे म्हणून त्यांच्या चरणी माझा मानाचा मुजरा. हे चॅनल हिस्ट्रीचं आहे. इथे इतिहासाशी संबंधित अनेक महापुरुषांच्या आयुष्याशी संबंधित अशा छोट्या छोट्या गोष्टी छोट्या छोट्या व्हिडिओजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या निळ्या रंगामागची गोष्ट तुम्हाला माहिती होती का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.